Nanded Mumbai Vande Bharat express वीस कोचसह नवा इतिहास. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा भव्य शुभारंभ होणार आहे. विशेष म्हणजे या गाडीमध्ये एकूण वीस डब्यांचा समावेश करण्यात येणार आहे. हीच मागणी राज्यसभा खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे सातत्याने केली होती आणि ती रेल्वे प्रशासनाने तंतोतंत मान्य केली आहे. सध्या धावणारी वंदे भारत एक्सप्रेस केवळ आठ डब्यांची आहे, ज्यामुळे प्रवाशांना जागेअभावी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र आता नव्या वीस डब्यांच्या भगव्या रंगाच्या वंदे भारत एक्सप्रेसमुळे केवळ नांदेडच नव्हे तर जालना, छत्रपती संभाजीनगर येथील प्रवाशांनाही अधिक सुविधा लाभणार आहेत. या वाढीव डब्यांमुळे अधिक प्रवासी यामधून प्रवास करू शकतील आणि जागांची टंचाई दूर होईल. ही गाडी केवळ एक रेल्वे नसून मराठवाड्याच्या वेगवान प्रगतीचा दुवा ठरणार आहे. उन्नत तंत्रज्ञान, गतिमान सेवा आणि उत्तम सुविधा यामुळे ही वंदे भारत एक्सप्रेस मराठवाड्यासाठी अभिमानास्पद ठरणार आहे. वीस कोच असलेली भगवी वंदे भारत एक्सप्रेस मराठवाड्याच्या स्वाभिमानाचा प्रवास. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री सरदार रवनीतसिंह बिट्टू तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनःपूर्वक आभार. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.